नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 27 डिसेंबर शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, जमीन मालकी संदर्भात राबविण्यात येणारी स्वामित्व योजना 27 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. याबाबतची अधिकृत माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. राज्यातील ग्रामीण भागात वाड्यापाड्यावर खेड्यांमध्ये मूळ गावठाणात आपल्या वाडवडिलोपार्जित जमिनीवर स्थायिक असलेल्या लोकांना आता त्यांच्या जमिनीचे स्वामित्व अर्थात मालमत्ता कार्ड मिळावे हा या योजनेमागचा उद्देश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हा विभाग सर्वसामान्य नागरिकांच्या रोजच्या जगण्याशी संबंधित असलेला विभाग आहे. सेवा, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व या त्रिसूत्रींचा अवलंब करून विभागाचे काम अधिक प्रभावीपणे करण्याचे निर्देश अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. स्मार्ट शिधापत्रिका आणि आधुनिक गोदाम व्यवस्था याला प्राथमिकता देणार असल्याचेही मुंडे यांनी यावेळी सांगितले. सह्याद्री अतिथीगृह येथे अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाच्या कामकाजाचा सविस्तर आढावा आज गुरुवारी मुंडे यांनी घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना देण्यात येणारी 12,000 रुपयांची आर्थिक मदत लवकरच 15,000 रुपये करण्यात येणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात घोषणा केली आहे. कृषी महाविद्यालयात शेतकरी सन्मान दिनाच्या कार्यक्रमात बोलताना फडणवीस म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सातत्याने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत, ज्यात आर्थिक पाठबळ देण्यासाठी PM किसान योजना आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. परदेशात झेप घेण्यासाठी म्हणजेच आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू होण्याच्या दृष्टीने छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणा आंतरराष्ट्रीय विमानतळावर जय्यत तयारी केली जात आहे. विमानतळाच्या इमारतीत आज घडीला प्रवाशांची डिपार्चर आणि अरायव्हल असे दोनच गेट आहेत. मात्र सध्या 8 प्रवेशद्वारांचे काम हाती घेण्यात आले आहे. यात 6 डिपार्चर गेट, 1 इंटरनॅशनल अरायव्हल गेट, अन एक डोमेस्टिक अरायव्हल गेट असणार आहेत. एकीकडे इमारत सज्ज होत असताना दुसरीकडे आंतरराष्ट्रीय विमानसेवेसाठी आवश्यक इमिग्रेशन सुविधा कधी मिळते याकडे डोळे लागले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. छत्रपती संभाजीनगरसाठी सुरू झालेल्या जनशताब्दी एक्सप्रेसचा हिंगोलीपर्यंत विस्तार केल्यामुळे संभाजीनगरवासियांना फायदा होत नाही. आता वंदे भारत एक्सप्रेसही नांदेडपर्यंत नेण्याच्या हालचाली सुरू आहेत. असे झाल्यास ही रेल्वेगाडीही संभाजीनगरच्या उपयोगी पडणार नाही. वंदे भारत एक्सप्रेसचा विस्तार नकोच, त्याऐवजी नवीन गाडी सुरू करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या काही वर्षात PMP बसमध्ये चोरीसह महिलांच्या छेडछाडीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. स्वारगेटहून वाकडेवाडीकडे जाणाऱ्या बसमध्ये पुरुषाने महिला प्रवाशाला छेडल्याने चोप दिल्याची घटना नुकतीच घडली. या सर्व पार्श्वभूमीवर प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने PMP प्रशासनाने पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील बसमध्ये CCTV कॅमेरे बसविण्याचा निर्णय घेतला आहे.